धार्मिक, आध्यात्मिक, संस्कारी कुटुंबातील अत्यंत स्वच्छ प्रतिमा, मतदारसंघातील लोकांबद्दल जिव्हाळ्यातून प्रेम करणारे व्यक्तिमत्व. सर्वप्रथम माझी जबाबदारी आणि माझं कर्तव्य म्हणजे सर्वसामान्यांचे सर्व प्रश्न मार्गी लागले पाहिजे, सर्व घटकांना न्याय मिळाला पाहिजे, असे विचार सतत डोक्यात ठेवून काम करणारे आदर्श व्यक्तिमत्व. या भागाचा सर्वोत्तम विकास करण्यासाठी ध्येय घेऊन काम करणारे, विशेषतः शेतकऱ्यांसाठी, महिला वर्गासाठी, युवकांसाठी, मजुरांसाठी, सर्वांनाच एक जीवनामध्ये सर्वांनाच स्वाभिमानी आणि सक्षम जीवन जगता आलं पाहिजे या विचाराने मतदारसंघामध्ये सर्वांनाच उपाययोजना करून सर्वांनाच न्याय देणारे लोकाभिमुख लोकनेते, युवकांचे प्रेरणास्थान, महाराष्ट्रात सर्वात तरुण आमदार म्हणून ओळख असणारे देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रिय सन्माननीय आमदार जितेशभाऊ रावसाहेब अंतापूरकर साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अभय देशमुख कावळगावकर, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष, देगलूर.
हा वाढदिवस खऱ्या अर्थानं मी आज असं जाहीर केलं होतं की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी आपला अडचणीत आलेला आहे. माझ्या देगलूर बिलोली मतदारसंघातला शेतकरी वारंवार होत असलेल्या अतिवृष्टीने हा त्रस्त झालेला आहे. गेल्या मागच्या काळामध्ये गारपीट झाली, आज धुवारी झाली, यामुळे शेतकरी वारंवार आपण अडचणीत मी बघत आहे. मी जाहीर केलेलं होतं की मी वाढदिवस हा कुठल्याही अर्थाने साजरा करणार नाही. आणि आज आपण पाहता महाराष्ट्रामध्ये जी सामाजिक आर्थिक जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, या विद्यमान सरकारच्या काळामध्ये जे पेचीदा वातावरण जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रात केलेलं आहे, त्या सर्व पाहता एक मला मनात दुःख होतं. परंतु मी लगेच त्याबद्दल एक स्टेटमेंट देऊन मी टाकलं होतं पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून की मी वाढदिवस यामुळेच करणार नाही आहे. परंतु तरीही मी ऑफिसमध्ये बसल्यानंतर मला अनेकांचे फोन आले, आता अनेकजण भेटण्यास आले. तर एवढं प्रेम हे जनतेचं आज अंतापूरकर परिवारावरती आहे आणि निश्चितच आपण ह्या मातीचे पाईक आहोत, या मातीची सेवा करत आहोत. कुठेतरी आपण प्रत्येकाच्या आयुष्यात कुठेतरी किंवा गावात कुठल्या तरी एका खारीचा वाटा म्हणून कामाला आलो आहोत, कुणाच्या तरी अडीअडचणीत आलो आहोत. याचंच प्रेम या प्रतीत म्हणूनच मला आज तमाम देगलूर बिलोलीची जनता, त्यातले आपले जवळचे सर्व सहकारी, सर्व मला आज भेटण्यास आले, शुभेच्छा देण्यास आले. खरंच मी त्यांच्या ह्या प्रेमाच्या ऋणात आहे. मी त्यांच्या प्रेमाच्या ह्या ऋणात राहून मी कायम या जनतेच्या सेवेत राहीन, मी या निमित्तानं सांगतो. आणि यापुढेही अशीच सेवा या मतदारसंघाची, आपल्या ह्या मातीची कायम करीत राहीन. कोणाच्याही जीवनात अडचण राहो, मी त्यांच्या अडीअडचणीकरता धावून जाईन, एवढंच या वाढदिवसाच्या प्रसंगी सांगतो. आणि माझ्या बळीराजाचं चांगले दिवस येवोत हीच ईश्वरचरणी मी या वाढदिवसाच्या दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि देगलूर बिलोली मतदारसंघ हा सुजलाम सुफलाम व्हावो, शेतकरी आनंदित हो, ही या ठिकाणी